बातमी मुंबईतून. मुंबईतल्या अंधेरीतील गोखले पुलाचं उद्घाटन झालेलं आहे. पुलाचं 100% बांधकाम हे पूर्ण झालेलं आहे. अंधेरीतील बहुचर्चित गोखले पुलाचं आज उद्घाटन झालंय. बातमी मुंबईतून. मुंबईतल्या अंधेरीतील गोखले पुलाचं उद्घाटन झालेलं आहे. पुलाचं 100% बांधकाम पूर्ण झालंय. अंधेरीतील बहुचर्चित गोखले पुलाचं आज उद्घाटन झालं. गोखले पुलाचं 100% बांधकाम पूर्ण झालं असून या पुलाचं उद्घाटन केलं गेलं. उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन हे करण्यात आलंय.
अंधेरीचा गोखले फ्लायओव्हर मुंबईकरांसाठी खुला होतोय. अनेक वर्ष, जवळजवळ 2.5 वर्ष हा ब्रिज जो आहे तो प्रतीक्षेत होता. मुंबईकर वाट बघत होते कधी हा ब्रिज सुरू होतोय. खरं तर अंधेरी पूर्व आणि पश्चिम उपनगरा भागाला जोडणारा हा अत्यंत महत्त्वाचा पूल आहे. राजकीयदृष्ट्यासुद्धा या पुलावरनं अनेक वेळा आरोप प्रत्यारोप झाले आणि त्याच्यानंतर या पुलाचं कमकुवत आहे याचं निरीक्षण केलं आणि ते नोंदवलं गेलं आणि पुलाचं काम जे आहे ते सुरू केलं. तब्बल 2.5 वर्षांनी हा पूल जो आहे तो पूर्ण क्षमतेने, म्हणजेच या पुलाच्या दोन्ही लेन्स ज्या आहेत त्या मुंबईकरांसाठी उपयोगी सुरुवात होणार आहे, वापरायला सुरुवात होणार आहे. खरं तर आपण जो इकडचा वॉकिंग ट्रॅक बघतोय किंवा पादचारी भाग बघतोय, 2018च्या सुमारास पावसाळ्यामध्ये भर पावसात हा भाग जो आहे तो कोसळला होता. रेल्वे येत होती आणि रेल्वे लाईनवरती तो कोसळला होता. मोटरमनच्या समयसूचकतेमुळे मोठा अपघात टळला आणि त्याच्यानंतर महानगरपालिका प्रशासनाला जाग आली आणि त्याच्यानंतर या ब्रिजचं ऑडिट करण्यात आलं आणि त्याच्यानंतर हा ब्रिज जो आहे तो पुन्हा बांधायला सुरुवात केली. 2.5 वर्ष हा ब्रिज चालू होता, ट्रॅफिक भरपूर वाढत होता आणि त्याच्यामुळे 2 लेनपैकी एका लेनचं काम पूर्ण केलं. म्हणजेच पश्चिमेवरून पूर्वेला जाणारी जी लेन होती ती 1/2 म्हणजे एकाचे 2 भाग केले आणि तिकडनं अप डाऊन दोन्ही वाहतूक सुरू झाली आणि मुंबईकरांसाठी, अंधेरीच्या ब्रिजवरून प्रवास करणाऱ्या मुंबईकरांसाठी अत्यंत सोयीचा असा हा ब्रिज आहे असं म्हणावं लागेल. कॅमेरा पर्सन स्वप्नील मोरेसह पंकज दळवी, Jai Maharashtra News, मुंबई.